दिवसभरात उपनगरीय सेवा विस्कळीत झाली होती, त्यानंतर आता मुंबईकर कामावरून घरी परतू लागलेत. परंतु याबाबत आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहुयात.
काल रात्रीपासून मुंबईला पावसाने झोडपला आणि याचा सर्वात जास्त फटका लोकलवर पडलेला पाहायला मिळाला. प्रवाशांना याचा त्रास झालेला आहे. सर, पहिल्याच पावसामध्ये अशा प्रकारे स्थिती उडवणं, अर्धा तास ट्रेन लेट, 15 मिनिटं लेट, पाऊण तास लेट, अशा प्रकारची परिस्थिती होती. कशा प्रकारे रेल्वेने याकडे पाहिलं पाहिजे?
हो, खरोखर पाहायला पाहिजे. हो, पाहिलं पाहिजे रेल्वेने.
काय नेमका त्रास झाला आज सकाळपासून तुम्हाला?
आपल्या गाडीला काही एवढा मला त्रास झाला नाही. सेंट्रल रेल्वे बंद होती बाबू.
सेंट्रल रेल्वे बंद होती, सेंट्रल रेल्वे बंद आहे, हार्बर बंद आहे, सेंट्रलला लेट आहे अर्धा अर्धा तास.
आपण आणखी काही काका, आपण नेहमी लोकलने प्रवास करत असता, मात्र पावसामुळे लोकलच्या वेळांमध्ये बदल होतात, चाकरमान्यांना वेळेवर पोहोचता येत नाही.
ते बरोबर आहे. पण गाडी लेट आहे, पावसामुळे गाडी लेट आहे, त्याच्यामुळे पोचू शकत नाही लोक.
रेल्वे प्रशासनाने काय खबरदारी नेमकी घेतली पाहिजे?
मग ते काय माहिती नाही.
तर तुम्ही रोज लोकलने प्रवास करता, काय नेमका त्रास नेहमीच्या या पावसामध्ये होतो?
हो. ॲक्च्युली नाल्या बिल्यांचं पण साफसफाई काम वगैरे केलं पाहिजे, मोटर वगैरे पण लावली पाहिजे त्यांनी, कारण जेणेकरून लोकांना म्हणजे त्रास झाला नाही पाहिजे. आता दोन लाईनीचे तर पूर्ण सकाळपासूनच गाड्या ठप्प आहेत, उशिराने चालल्यात. वेस्टर्न लाईनला एवढा काय त्रास नाही आहे.
नक्कीच आता पाऊस थोडा ओसरलेला आहे आणि लोकलची जी वाहतूक आहे ती सुरळीत पूर्वपदावर यायला सुरुवात झालेली आहे आणि आता संध्याकाळची वेळ आहे, चाकरमानी देखील आपापल्या घरी जाण्यासाठी लोकलने प्रवास करताना पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मनोज जाळकर सह कुणाल भोईटे, जय महाराष्ट्र न्यूज, चर्चगेट, मुंबई.